नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत परभणी जिल्हा पालम तालुका आणि खडी या गावामध्ये आलेलो आहोत. आणि जवळपास तीन ते साडेतीन चार एकरचं पण क्षेत्र चेक केलेलं आहे आणि चार एकरमध्ये दोन बोर आहेत आणि ते पण चालू आहेत. तर ह्यांचा प्रॉब्लेम जगापेक्षा वेगळाच आहे. लोक उन्हाळ्यात पाणी पाहायचं म्हणतात, जेणेकरून उन्हाळ्यात प्यायला पाणी नसतं. आणि ह्यांच्या इथं उन्हाळ्यात पाणी चांगलं आहे आणि पावसाळ्यात पाणी मिळत नाही असं यांचं वाक्य आहे. तर जे असेल ते असेल, ठीक आहे. तर ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट आपल्याला निघालेला आहे, जेणेकरून इथं हे आपटेचं झाड आहे, आपट्याच्या झाडावर बोरचा पॉईंट निघालेला आहे. चांगलं पाणी आहे. कमीत कमी इथं दीड इंच पाणी लागेल, लक लागली तर दोन अडीच तीन इंच पाणी लागण्याचे चान्सेस आहेत आणि बोल्डर पण चांगलं आहे. तर ह्या ठिकाणी इथले बोरचे टप्पे होते सत्तर ते एकशे दहा मध्ये बो बोल्डर आणि लूज रान आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे. दोनशे पंचवीस तीनशे आणि हायेस्ट बोर होईल साडेचारशे, त्याच्या खाली घालायची गरज नाही. पण भविष्यात जर त्यांना घालायची इच्छा असेल तर सातशे आठशे नऊशे हे जरी बोर गेलं तरी चालतंय. खाली बोल्डर आहे आणि खाली पण गॅप आहेत, पण सध्या घालायची गरज नाही. साडेचारशे फूट बोर होईल, समाधानकारक पाणी लागन. बघूत आता दोन दिवसात गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण शेअर करूत. ओके, चला.
चष्मा गिस्मा घालू का?
इकडं कुठं घेऊ शकतो आपण बोर?
तुमच्या बाया पसरू झाले झाले.
अच्छा,
म्हणजे म्हणजे बघा ह्या रिझल्ट भविष्य आपला आता.
इकडं तोंड करू,
झाला दोन कर बाबा. काय का काय
तेच फोडा फोडा.
पहिले चांगलं दिसायला, बारीक आहे.
ले ले पकड ठोकले.
बघ बस.